नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या अ, मक्कामध्ये आपण तणनाशक फवारणी करणार आहोत. तणनाशक कुठलं फवारणी होतं ते काय सापेक्ष कंपनीचं रेड मार्काचं, तिच्यामध्ये टोप्रामायझून तीनशे छत्तीस पर्सेंटवाला जो काय मॉलिक्युल आहे तो आपण फवारतो. म्हणजे जे बी एस एफच्या टिंजरमध्ये येतं ते सुद्धा तेच आहे, किंवा जी एस पीचं टॉर्च आहे त्यामध्ये सुद्धा हाच मॉलिक्युल आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीचं त्या ठिकाणी हा मॉलिक्युल घेऊ शकता. त्याचं प्रमाण किती आहे? जर तुमचं त्या ठिकाणी एक एकर क्षेत्र असेल तर एक एकर क्षेत्रामध्ये दहा पंप फवारायचे असतात आणि दहा पंपासाठी त्या ठिकाणी तीस एम एलचा पॅक होतो. आता माझं सध्या हे मी पाच पंपाचं फवारणी करत आहे, सध्या हे पंधरा एम एल आहे. आता पंधरा एम एल तुम्हाला याचं द्रावण कसं करायचं, तर त्याचे द्रावण करण्यासाठी तुम्हाला असं त्या ठिकाणी मी डब्बा कापलेला आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये हा डब्बा कापलेला आहे आणि अशी साडेचार डब्बे पाणी मी या बाटलीमध्ये घेतलेलं आहे. आता साडेचार डब्बे पाणी घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला हा डब्बा फोडायचा आहे. हा डब्बा फोडल्यानंतर याच्यावर तुम्हाला दोन प्रकारच्या ठिकाणी औषध निघतात. एक निघतं हे स्टिकर आणि दुसऱ्या नंबरला निघतं जे काय मेन आपलं जे काय तणनाशक आहे, हे तणनाशक आपल्याला दोन नंबरला त्या ठिकाणी निघतं. त्यासोबतच आपल्याला हे जे काय ॲट्राजिन ॲट्राजिन सुद्धा येतं. तर आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये जे काय हँडग्लोव्ज येतात त्या हँडग्लोव्ज आपल्याला सर्वप्रथम हातामध्ये घालून घ्यायचे, कारण आपले जे काय हे औषध हे जास्त विषारी आपल्या हाताद्वारे ते आपल्या पोटामध्ये जाता कामा नये. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम जे काय हँडग्लोव्ज हे हँडग्लोव्ज आपल्याला हातामध्ये घालून घ्यायचे. अशा वेळी तुम्हाला हातामध्ये हँडग्लोव्ज घालून घ्यायचे. आता आपल्याला याच्यामध्ये तीन औषध येतात. हे जे काय मेन औषध हे पंधरा एम एल, पंधरा एम एल मध्ये आपल्याला पाच पंप करायचे. त्यासोबत हे जे काय स्टिकर आहे हे स्टिकर येतं जवळजवळ दीड दोनशे एम एल, दीडशे एम एल स्टिकर येतं आणि पावशेर भरी आपल्याला ॲट्राजिन येतं. तर सर्वप्रथम काय करायचं, जे काय मेन औषध आहे पंधरा एम एल हे आपल्याला पाण्यात टाकायचं. ज्यामध्ये आपण आता साडेचार डबे पाणी घेतलेले आहे, म्हणजे साडेचार लिटर पाणी घेतलेलं आहे. हे आपण फोडून घेतलेलं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. हे जे काय बाटली ही चांगली धुवून घ्यायची आपल्याला, म्हणजे याच्यामध्ये जे काय म्हणजे एक नंबरला आपल्याला हे जे काय पंधरा एम एलची बाटली ही पंधरा एम एलची बाटली आपल्याला टाकायची. याच्यानंतर जे काय हे ॲट्राजिन येतं हे ॲट्राजिन आपल्याला दोन नंबरला टाकायचं आहे. आणि हे द्रावण हे आपल्याला चांगला ढवळून घ्यायचं आहे. आणि तीन नंबरला शेवट आपल्याला काय करायचं, ह्याच्यासोबत जे स्टिकर आलेलं आहे सापेक्षचं रेडमार्क, तर हे आपल्याला स्टिकर याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे फोडून.
हे सुद्धा आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. ढवळून झाल्यानंतर एक एक डबा म्हणजे आपण जे माप घेतलेलं आहे साडेचार, तर ते आपल्याला एक एक डबा एक एका पंपाला वापरायचा आहे. आता सध्या आपण याच्यामध्ये हा एक डबा टाकत आहे आणि बाकीचा आपल्याला पंप येतो तो पाण्याने फुल भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तणनाशक तुमच्या मका पिकाने फवारत तर अशा पद्धतीने तुम्हाला वापर करायचा आहे. धन्यवाद.